तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला नाम या टॉपिकवरती आधारित पी वाय क्यू प्रश्नाचा भाग दोन आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के उपयोग होणार आहे मित्रांनो. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मित्रांनो, तुम्ही अगदी डिटेलमध्ये अभ्यास न करता पी वाय क्यू प्रश्नाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जेवढा तुमचा प्रश्न सराव मित्रांनो, तेवढं तुम्हाला यश जवळ असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या पी वाय क्यू प्रश्नाचा तुम्हाला शंभर टक्के उपयोग होईल मित्रांनो येणाऱ्या एक्झाममध्ये. मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ करता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. प्रश्न पहिला असा दिलेला आहे, त्याची फसवेगिरी किती दिवस चालणार? तर या वाक्यातील फसवेगिरी या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो, या शब्दाची तुम्हाला जात ओळखा सांगितलेलं आहे आणि नाम या टॉपिकवरती आधारित हा पी वाय क्यू प्रश्न आहेत. तर मित्रांनो, हे भाववाचक नाम आहे, कारण का सामान्य नाम आणि विशेष नाम यांना आई गिरी, आई गिरी, त्वा, पण, पणा यासारखे प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. तर या गिरी हा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदाम नको भीम हवे. तर वरील वाक्यामध्ये सुदाम आणि भीम या शब्दाचा प्रकार सांगा. सुदाम आणि भीम या शब्दाचा प्रकार सांगा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सामान्य नाम. तर सुदाम आणि भीम यांचा वाक्यात सामान्य नामाचा वापर केला. पुढचा प्रश्न मित्रांनो, देणाऱ्याने देत जावे या वाक्यातील देणाऱ्याने या शब्दाचा प्रकार सांगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे धातुसाधित नाम. धातुसाधित नाम. तर देणाऱ्याने या शब्दात आहे धातुसाधित नाम. विशेष नाम तर होणार नाही, सामान्य नाम देखील होणार नाही आणि भाववाचक नाम देखील होणार नाही. तर धातुसाधित नाम हे पर्यायोग्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्याला कर नाही त्याला डर कसली या वाक्यातील कर आणि डर या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, धातुसाधित नाम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत या वाक्यातील जमदग्नी या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सामान्य नाम. मित्रांनो, हे जमदग्नी मूळ विशेष नाम आहे, परंतु त्या वाक्यात त्याचा सामान्य नामासारखा वापर केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुसती फुशारकी काय कामाची या वाक्यातील फुशारकी या शब्दाची जात ओळखा.
तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भाववाचक नाम. तर फुशारकी हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भोळेपणा. कारण का या ठिकाणी पणा हे प्रत्यय लागलेला आहे त्यामुळे हे भाववाचक नाम होईल. कारण का भाववाचक नामाला आई, गिरी, त्वा, पण, पणा, की यासारखे प्रत्यय लागलेले आहेत किंवा असतात, त्यामुळे ते भाववाचक नाम होते. तर या ठिकाणी पणा हे प्रत्यय लागलेला आहे त्यामुळे भोळेपणा हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी विशेष नाम नसलेला शब्द कोणता? विशेष नाम नसलेला शब्द कोणता त्यांनी असं विचारलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ग्रह. तर ग्रह हे विशेष नाम नाही. आपण जर इथं म्हटलं असलं की बुध ग्रह, कोणता ग्रह? बुध ग्रह, तर हे विशेष नाम झालं असतं, परंतु ग्रह हे सामान्य नाम आहे. पृथ्वी, सूर्य, चंद्र हे विशेष नामे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, भाववाचक नाम ओळखा. मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुरुषत्व हे भाववाचक नाम आहे. पाटील हे विशेष नाम आहे, चंद्र हे विशेष नाम आहे आणि स्त्री हे सामान्य नाम आहे. तर भाववाचक नाम कोणतं राहिलं? पर्याय क्रमांक हे हे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, गुरुजीचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यातील धातुसाधित नाम कोणते ते ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वागणे. तर मित्रांनो मूळ शब्द काय आहे? वाघ. त्याला प्रत्यय लागलेला आहे ने. हे झाले धातुसाधित नाम. मूळ शब्दाला कोणत्याही प्रत्यय लागून जो शब्द तयार होतो त्याला धातुसाधित नाम असे म्हणतात. तर मित्रांनो मूळ शब्द काय आहे? वाघ, आणि त्या प्रत्यय लागलेला आहे ने, त्यामुळे मित्रांनो हे धातुसाधित नाम होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, निशा ही माझी मुलगी आहे या वाक्यातील निशा या नावाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विशेष नाम. तर निशा हे विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्गात विनोद नेहमी दांडगाई करतो या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. तर मित्रांनो वर्ग हे सामान्य नाम आहे, विनोद हे विशेष नाम आहे, तर नेहमी हे क्रियाविशेषण आहे, तर दांडगाई हे भाववाचक नाम आहे. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी.
पुढचा प्रश्न आहे, श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दापैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शहर. तर शहर हे सामान्य नाम आहे. तर शांतता हे भाववाचक नाम आहे, श्रीमंती हे भाववाचक नाम आहे आणि सौंदर्य देखील भाववाचक नाम आहे. तर पुणे शहर जर म्हटलं असतं या ठिकाणी पुणे शहर, तर हे विशेष नाम झालं असतं. परंतु शहर कोणतं शहर आपण सांगू शकत नाही. सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नाम हे जातीला दिलेलं असतं आणि विशेष नाम हे जातीतील एखाद्या विशिष्ट व्यक्तीचं किंवा प्राण्याचं नाव असतं. तर शहर हे जातीवाचक नाम आहे, त्यामुळे हे सामान्य नाम होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, एस डी बर्मन यांच्या गाण्यामधील माधुर्य अवीट आहे या वाक्यातील माधुर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भाववाचक नाम. तर माधुर्य हे भाववाचक नाम आहे. खालील शब्द विशेष नाम कोणते? पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील शब्दामधील विशेष नाम कोणते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सूर्य. तर सूर्य हे विशेष नाम सॉरी सूर्य हे विशेष नाम होईल. तर वाट, बाग, श्रीखंड हे सामान्य नाम आहेत, कारण का ही जातीला दिलेले नाव आहे मित्रांनो. श्रीखंड कोणत्याने सांगितलंय का? इथं म्हटलं असतं की शिवामृतचं श्रीखंड, शिवामृतचं श्रीखंड, तर हे विशेष नाम झालं असतं, कारण की त्या जातीतील एखाद्या विशिष्ट ब्रँडचं त्यांनी नाव सांगितलेलं आहे शिवामृत, परंतु ते जातीवाचक आहे. श्रीखंड हे जातीवाचक असल्यामुळे हे सामान्य नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वात्सल्य हे भाववाचक नाम आहे. तर गंगा हे विशेष नाम आहे. सैन्य हे समुदायवाचक नाम आहे, परंतु त्याचा सामान्य नामात त्याची गणना केली जाते. तर मित्रांनो सामान्य नामामध्ये पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम यांचा समावेश सामान्य नामामध्ये होतो. राम हे विशेष नाम आहे, त्यामुळे वात्सल्य हे भाववाचक नाम असणार आहे. म्हणून याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक बी वात्सल्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी सामान्य नाम कोणते?
मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमराई हे सामान्य नाम असणार आहे. कारण का चपळाई, महागाई, नवलाई ही भाववाचक नामे आहे. परंतु आपण जर इथे खाली म्हटलं असतं की हापूस आंब्याची अमराई, तर हे विशेष नाम झालं असतं. तर अमराई हे सामान्य नाम आहे, कारण का ते जातीला दिलेले नाम आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नामाचे मुख्य प्रकार किती? तर नामाचे मित्रांनो मुख्य प्रकार किती आहेत? तर या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तीन. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे नामाचे तीन प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी विशेष नाम कोणते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीलंका. तर श्रीलंका हे विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना काय म्हणतात? पर्याय आहेत नामे, सर्वनामे, विशेषण, क्रियापद. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए नाम. तर वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी विशेष नाम कोणते आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नर्मदा. तर नर्मदा हे विशेष नाम आहे. पुस्तक हे सामान्य नाम आहे, झाड हे देखील सामान्य नाम आहे आणि फुल देखील सामान्य नाम आहे. राहिला पर्याय पर्याय शिल्लक कुठला? सी. तर सी हे विशेष नाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पावित्र्य हे गंगा नदीचे वैशिष्ट्य आहे. या वाक्यातील पावित्र्य या शब्दाच्या नामाचा प्रकार सांगा. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भाववाचक नाम. तर पावित्र्य हे भाववाचक नामाचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामधील रामायण या शब्दाचा जात ओळखा. रामायण या शब्दाची जात ओळखायला त्यांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विशेष नाम. तर रामायण हे विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्याचा राग सर्वांना येतो या वाक्यातील राग या शब्दाची जात ओळखा.
तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भाववाचक नाम. तर राग हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भाववाचक नाम ओळखा. खालील दिलेल्या पर्यायामधील भाववाचक नाम ओळखा. तर मित्रांनो, झाड हे भाववाचक नाम होईल का? नाही, तर ते सामान्य नाम होईल. पुस्तक हे देखील सामान्य नाम होईल. शरद हे विशेष नाम होईल. राहिला पर्याय शिल्लक कुठला? ए, तर हे गोडवा हे भाववाचक नाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी सामान्य नाम कोणते? आग्यावेताळ हे विशेष नाम आहे. अरवली हे विशेष नाम आहे. दांडगाई या ठिकाणी मित्रांनो ही नाही, ही आहे. दांडगाई हे भाववाचक नाम आहे. राहिला पर्याय पर्याय शिल्लक डी हे सामान्य नाम आहे. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लुच्चा हे भाववाचक नाम नाही. तर क्रूरता, ओलावा, नम्रता ही भाववाचक नामे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी सामान्य नाम असलेले शब्द कोणता? महाराष्ट्र, कृष्णा, सह्याद्री ही विशेष नामे आहेत. तर राहिला पर्याय शिल्लक कुठला? तर पर्याय क्रमांक डी हे सामान्य नाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हसणे हा मनुष्य स्वभाव आहे या वाक्यातील हसणे या शब्दाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी क्रियावाचक नाम. तर मित्रांनो, हे भाववाचक नामाच्या प्रकारामधीलच आहे, कारण का भाववाचक नामात देखील दोन प्रकार पडतात, म्हणून या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी क्रियावाचक नाम. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुलांनो शांतता पाळा या वाक्यातील शांतता या शब्दाचा पर्याय प्रकार ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भाववाचक नाम. तर शांतता हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, आमच्या गावात तीन पाटील आहेत या वाक्यातील पाटील या नामाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सामान्य नाम. तर मित्रांनो, तुम्ही काय म्हणताल की पाटील हे विशेष नाम आहे, परंतु मित्रांनो त्यापुढे तीन हा शब्द आल्यामुळे ते सामान्य नाम झालेलं आहे. कारण का मित्रांनो, सामान्य नामाचं अनेक वचन होते, परंतु विशेष नामाचे आणि भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. त्यामुळे मित्रांनो, तीन या शब्दामुळे पाटील हा शब्द सामान्य नाम झालेला आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, आमच्या खेळाडूंची वाहवा झाली या वाक्यातील वाहवा या शब्दाची जात सांगा. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सी नाम. तर वाहवा हे नाम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. तर भेटू पुन्हा नवीन असेच एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.